नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर बघा, आज आहे एकादशी आणि एकादशीच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर बघा, आता आपला 4 महिन्याचा जो हा होता चातुर्मास, तो आज आपला संपतो. आज किंवा पौर्णिमेला संपतो. पौर्णिमेला पण हे केलं जातं किंवा आज पण हे केलं जातं. तर असा हा 4 महिन्याचा सण जो होता तो फायनली आज संपलेला आहे. आणि 4 महिने सगळे एका पाठोपाठ एक, एका पाठोपाठ एक सण जे होते ते सगळे आता शांत झालेले आहे. दिवाळी झाल्यानंतर सगळं 4 महिन्याचे जे सण असतात, दिवाळीचा एंड म्हणजे दिवाळीच्या सणानेच ह्या 4 महिने चातुर्मासाचा एंड होतो. तर बघा, आज आहे एकादशी आणि भगवान विष्णू आज एकादशी आहे. ज्यावेळेस त्यावेळेस निद्रिस्त झाले होते, तर ते आज आपले भगवान विष्णू जे आहेत ते उठतात. त्यानंतर आज पहाटेपासूनच त्यांची सगळी हे असते. आणि बघा, आज पंढरपूरला सुद्धा खूप चांगली मोठी यात्रा असते. आणि असं काही ह्या चातुर्मासाचा जो आहे शेवट होतो कार्तिकी एकादशीला, म्हणजे ही एकादशी जी आहे ती कार्तिकी एकादशी. तर चला तर आजचा व्हिडिओ कंटिन्यू करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपला व्हिडिओ कंटिन्यू करा शेवटपर्यंत. तर बघा, देवपूजा वगैरे सगळं झालं आहे, आवरलं आहे काम. तुम्हाला दाखवते बॅक कॅमेऱ्याने पूजा केलेली. आजची बिना फुलांची देवपूजा. तर 4 फुलं आलेत, पण आणखीन आणले नाहीत तोडून देवांना व्हायला. कधी कधी असं होतं, फुलं आणून द्यायला कोण नसलं की देवपूजा अशी नसते, सुनी सुनी होते. आणि आता माझं चंदन एक देवाचं संपलं लावायचं, त्यामुळे आजची देवपूजा तुम्हाला दाखवते, बघू शकता इकडं. तर बघा, आजची पूजा अशी. आणि देवघरातल्या बल्बला काहीतरी झालं आहे, त्याच्यामुळे बघू शकता इकडं हात लावला की लागतोय, असं काहीतरी झालं आहे त्याला. देवघरात बल्ब नसला की मला एकदम सुनं सुनं होतं.
काहीतरी नेमकं प्रॉब्लेम झाला आहे होल्डरमध्ये किंवा बल्बमध्ये प्रॉब्लेम असणार आहे. हात लावल्या तेवढ्यापुरतंच तो चालतो. तर झालेली आहे पूजा वगैरे, आता करून घेते बाकीची कामं. तर बघा वरच्या टाकीतलं पाणी आज लवकरच सकाळी सकाळी संपलं होतं. तर ह्यांनी मोटर जोडून देऊन गेले होते. मला मोटर जोडता येत नाही जास्त करून, तो पाईप जो आहे तो सारखं हे होतो, त्याच्यामुळे मोटर जोडून त्यांना पण लवकर जायचं होतं, त्याच्यामुळे ते कामावरती लवकर गेले. आणि त्यानंतर मोटर वरचं जे पाणी आहे ते सगळे वरच्या दोन्ही टाक्या भरून घेतल्या. आणि त्यानंतर हा बॅलर जो आहे तो लागतो मला झाडांना पाणी वगैरे घालायला, तर तोसुद्धा मी भरून घेते. म्हणजे काय होतं, मला 2-3 दिवस जातं हे सगळं पाणी वरचं आणि खालचं, तर यासाठी हे भरून घेत असते मी. एकदा मोटर जोडली, 2 दिवसाला मोटर जोडून वरचं पाणी खालचं पाणी हे जे आहे ते भरून घेतो. आणि पाण्याला प्रेशर एवढा असतो त्याच्यामुळे पाईप इकडे तिकडे टाकून जमत नाही. पाईप जो आहे तो हातात धरूनच थांबावा लागतो, कारण मोटर मोठी आहे त्यामुळं पाणीसुद्धा फास्ट येतं. आणि त्याचबरोबर लगेच बॅलर वगैरे म्हणलं भरून घ्यावा मोटर जोडली आहे तोपर्यंत. त्यानंतर मग 2 दिवस अजिबात मोटर जोडत नाहीत, हे संध्याकाळी जोडतात, नेहमी संध्याकाळी जोडतात, पण आज सकाळची जोडायची वेळ आली, कारण रात्री दाजी आले होते आणि मग ते आले, त्याच्यानंतर जेवणं वगैरे ते एकतर आले उशिरा, त्याच्यामुळे लक्षातच नाही पाणी चढवायचं वरती. त्याच्यामुळे आज सकाळी झालं असं की सकाळी सकाळीच पाणी संपलं आणि पाणी संपल्यामुळं मग सकाळीच मोटर जोडावी लागली. सकाळी एकतर व्होल्टेज जास्त नसतं, त्याच्यामुळे खूप प्रॉब्लेम येतो. पण आता सगळं पाणी वगैरे वरच्या दोन्ही टाक्या भरून घेतल्या आणि त्यानंतर जोडलेली आहे आता बॅलरमध्ये पाईप. बॅलर भरून घेतल्यानंतर सगळ्या झाडांना पाणी दिलं, कारण बघा आता पावसाळा संपलेला आहे, जवळपास आता दिवाळीपासून पाऊस पडलेला नाही, म्हणजे दिवाळीच्या अगोदरपासून, त्याच्यामुळे झाडांना रोजच्या रोज पाणी घालावं लागतं. आणि आता इथून पुढे असंच होणार, झाडं लगेच नाही तर सुकली जातात. त्याच्यामुळे सगळ्या झाडांना आज मी मोटर लावलेली होती, तर सगळ्या झाडांना प्रेशरने सगळीकडं पाणी दिलं आणि थोडंसं सगळीकडं ओलं पण केलं, पाऊस पडल्यासारखं ओलं केलं. आणि काय होतं, हे नेहमी संध्याकाळी मोटर जोडतात, त्याच्यामुळे झाडांना पाणी व्यवस्थित घालता येत नाही, कारण जर झाडाच्या बुडाला पाईप धरला तर मुळ्या उघड्या उघड्या पडतात आणि वरती हे केलं तर असे वाकडे तिकडे झाडं होतात. त्याच्यामुळे मग आता दिवसा मोटर जोडल्यानंतर आपल्याला व्यवस्थित असं पाणी देता येतं. तर म्हटलं चला आता व्यवस्थित असं पाणी सगळ्या झाडांना देते आणि सगळीकडं ओलं ओलं करून घेतलं. जास्तीचं पाणी एक्स्ट्रा वायाला गेलं तरी चालेल, पण झाडांना जातं, इकडे तिकडे कुठंही वायपट पाणी जात नाही, म्हणून सगळ्या झाडांना पाणी देऊन घेतलं.
आणि आज सकाळीच माझ्या मैत्रिणीचा फोन आला होता की तिच्या मुलीचं लग्न आहे. मैत्रिणी तर जवळच राहते, इथून 3.5-4 किलोमीटर अंतरावर आहे माझी शाळेतली, म्हणजे माझ्या वर्गातली माझी खास मैत्रीण. तर तिचा फोन आला सकाळी की ती येणार आहे म्हणून. मग म्हटलं चालेल ये म्हटलं, लग्नाची पत्रिका द्यायला. आणि तसंही मी तिला सांगितलं होतं दिवाळीच्या वेळेस, म्हणजे दिवाळीच्या अगोदर आमचं बोलणं झालं होतं, तर तिला सांगितलं होतं मुलीचं लग्न आहे तर येऊन जा दिवाळीमध्ये वगैरे. पण दिवाळीत सगळ्यांनाच घाई असते आणि खरं मलासुद्धा दिवाळीत फोन करणं जमलं नाही. समर्थ असलं की मला पण बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या हे होतात. तर त्यावेळेस मला पण फोन करायचं लक्षात आलं नाही आणि राहूनच गेलं. त्याच्यात तिचा सकाळी आज फोन आला की मी आज लग्नाची पत्रिका देण्यासाठी आम्ही दोघी येतो आहे. म्हटलं चल मी ये असं म्हणजे तिला सांगितलं ये म्हणून. मग ती आज येणार आहे. सगळी कामं वगैरे पटापट आवरून घेतली आणि दुपारपर्यंत तिची वाट बघितली. अक्षरशः मला वाटलं की 12-1 वाजेपर्यंत येईल ती, पण ती काय 12 वाजेपर्यंत आली नाही, 12-1 वाजेपर्यंत आली नाही. त्यानंतर मग एकादशी होती, सगळं फराळ वगैरे झालं आणि निवांत मग झोपले जरा. एक 2, 2:30, 3 वाजेपर्यंत झोपले. त्यानंतर ती आली. मग तर बघू शकता इकडे झाडांना पाणी दिलेलं आहे आणि पाऊस पडल्यासारखं सगळं ओलं चिंब केलं. म्हटलं आता 2-3 दिवस झाडं अजिबात सुकणार नाही. छान असं मस्त सगळ्या झाडांना भरपूर असं पाणी घातलं आणि इथून पुढे आता असंच पाणी द्यावं लागणार आहे झाडाला, नाहीतर झाडं सुकतील. तर असं सगळं जे आवरलं आहे, ही वेळ होती ते 11 वाजले होते आणि माझे कपडे भांडी सगळं झालेलं होतं, देवपूजा झालेली होती, घरं सगळे आवरून झालेली होती. त्यानंतर कपडे धुतले, कपडे वाळत घातली आणि दिवाळीचे फराळाचे डबे जे आहेत ते थोडेसे खाली झाले होते, म्हणजे 3-4 डबे झाले होते, ते घासून घेतले आणि त्यानंतर सगळ्या झाडांना बघा पाणी दिलं आणि मस्त असं सगळं आता ओलं चिंब केलेलं आहे. पाहू शकताय तुम्ही, सगळं पाऊस पडल्यासारखं सगळी माती ओली केली आणि सगळीकडे छान असं ओलं ओलं केलं की झाडंसुद्धा टवटवीत आणि हिरवीगार राहतील. आणि मस्त असं बघा खूप छान वाटतं, असं मातीचा सुगंधसुद्धा आलेला आहे. आणि मस्त सगळीकडं झाडांना पाणी देऊन घेतलं. आणि आज येणार होती मैत्रीण, तर तिची वाट बघत बसले. त्यानंतर मग दुकानात बसले थोडा वेळ. दुकानात 11 ते 1 वाजेपर्यंत दुकानात बसते. तर आता बघा झाडं मस्त अशी हिरवीगार झालेली आहेत.
तर आता सगळं काम झाले, A to Z काम झाले. आता निवांत बसते जरा दुकानात. आता वाजल्यात 11. 11 जास्त नाही टाईम झाला, पण एवढा टायमिंग होतो मला कामाला. समर्थ होता तेव्हा जरा लवकर व्हायचं काम आणि दुकान सांभाळायची गरज नव्हती, कारण तो बसायचा दुकानामध्ये. तर आता आले, सगळं काम वगैरे झाले, आता बसते दुकानात. आता एक वाजेपर्यंत इथंच, एकच्या नंतर परत दुकान बंद करायचं, जेवण वगैरे करायचं, किंवा दुकान चालू ठेवून पण आम्ही जेवायला वगैरे बसतो. तसं काही तिकडे गिराईक जरी आलं तर आवाज येतो तिकडं, त्याच्यामुळे.
दिवसभर वाट पाहिल्यानंतर फायनली ही आलेली आहे 3:45 वाजता. तर 3:45 वाजता आली आणि खूप म्हणजे आम्ही नंतर मग गप्पा वगैरे मारल्या, इकडच्या तिकडच्या सगळ्या गप्पा निघल्या, लहानपणीच्या काही आठवणी जाग्या झाल्या, शाळेतली काही गोष्टी थोडंसं बोललो, मुलामुलींचं म्हणजे इकडचं तिकडच्या सगळीकडच्या गप्पा वगैरे झाल्या. त्यानंतर मुलींचा ग्रुप केलेला आहे ते सुद्धा तिने सांगितलं, पण मी त्याच्यात ॲड नाही, कारण मी खूप वर्ष झालं मी पुण्यालाच होते, त्याच्यामुळे कोणाशी जास्त माझं कॉन्टॅक्ट नव्हतं आणि हिच्याशी सुद्धा नव्हतं. ही मला एकदा असंच दुकानामध्ये मी आणि माझे मिस्टर आईला साडी घ्यायला गेलतो, त्यावेळेस दुकानामध्ये भेटली, त्याच्यामुळे मग तिची आणि माझी तिथं भेट झाल्यानंतर मग आम्ही एकमेकीच्या कॉन्टॅक्टमध्ये आलो. तर मग तिनं सकाळी मला फोन केला होता की मी येणार आहे आणि माझ्या मुलीचं लग्न आहे. ते लग्न ठरलेलं वगैरे मला माहिती होतं, कारण त्याच्यानंतर आम्ही कॉन्टॅक्टमध्ये राहिलो, म्हणजे असं जवळपास 2 वर्ष झालो आम्ही कॉन्टॅक्टमध्ये आहोत दोघीजणी. आणि मग तिनं लग्न ठरलेलं आहे मुलीचं हे ते सगळं माहीत होतं, येणार आहे म्हणून सांगितलं पत्रिका घेऊन, आणि ती फायनली आली आणि खरंच दिवसभर वाट बघितली आणि त्यानंतर ती म्हणजे उशीर आली, 3:45 वाजता वगैरे आली. त्यावेळेस मी झोपेतनं उठले आणि अवतार वगैरे माझा आहे असाच होता आणि मग तसाच तो व्हिडिओ काढलेला आहे मी आणि मुद्दामच व्हिडिओ काढला, कारण माझी मैत्रीण तिची मुलगी मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवण्यासाठी. तर मैत्रीण ह्यासाठी दाखवायची होती, बघा तिचं पण वय किती कमी आहे, माझं पण वय किती कमी आहे आणि आमची लग्न खरं तर झालेली आहेत. तिचं लग्न झालेलं आहे 13 वर्षामध्ये, माझं लग्न झालेलं आहे 14 वर्षामध्ये. आता मुलींची 25 वर्ष झालं तरी मुलींची लग्न होत नाही. त्यावेळेसचा काळ खूप वेगळा होता. माझं लग्नाला आता 18 वर्ष 19 वर्ष होत आलेले आहेत आणि तिचं पण लग्न खूप लवकर झालं, माझंही लग्न खूप लवकर झालं. तिला वडील नव्हते म्हणून तिचं लग्न लवकर झालं आणि माझे वडील खूप आजारी असायचे, सिरियस असायचे, त्याच्यामुळे माझं लग्न लवकर झालं. त्याच्यामुळे आमच्या दोघींची मुलं इतकी मोठी आहेत आणि आमच्या माझ्या म्हणजे आमच्याबरोबरच्या ज्या मैत्रिणी आहेत त्या त्यांची लग्न उशिरा झाली, त्या शिकल्या, तर त्यांची मुलं 1-2 वर्षाचीच आहेत. तर आमचं म्हणजे तिचं आणि माझं 34 वय आहे, म्हणजे 34 रनिंग चालू आहे आणि 34व्या वयामध्ये तिला जावई आलेला आहे आणि माझासुद्धा मुलगा एवढा मोठा आहे. खरंच विश्वास बसत नाही आपल्याला. पण काय होतं, पूर्वीचे दिवसच तसे असायचे. पूर्वी म्हणजे मागं पाठीमागं तसंच असायचं, कारण काय होतं, लग्न लवकर करायचे, त्याच्यामुळं मुलं बाळं संसार खूप लवकर व्हायचं. आता 25व्या वर्षात मुलींची 25-26 वर्षांमध्ये मुलींची लग्न होतात. आणि तिलासुद्धा मी सांगितलं की बाई, मुली जरी असल्या तरी आपली जी अवस्था झालेली आहे तीसुद्धा त्या मुलांची करायची नाही, त्याच्यामुळे त्यांची आयुष त्यांचं सगळं भरपूर व्यवस्थित करायचं. आता तिची मुलगी 21 वर्षाची आहे, म्हणजे तरीसुद्धा लहानच आहे, पण आताच्या कलियुगामध्ये तेवढं गरजेचं पण आहे. तिने 21व्या वर्षी मुलीचं लग्न, म्हणजे आता लग्न होईपर्यंत 22 वर्ष, 21-22 वर्ष आहे म्हणजे मुलीचं वय, त्याच्यामुळे योग्य वयात मुलीचं लग्न झालेलं आहे. आणि फायनली आता ती चाललेली आहे तिच्या सासरला बघा. आणि माझी मैत्रिणीसुद्धा चालली आता, तिला पाठवण्यासाठी बाहेर आले मी.
तर बघा तिचंसुद्धा वय आणि माझंसुद्धा वय म्हणजे खरंच असं होतं की आम्हाला त्याचेच ती आणि मी आम्ही नेहमी फोनवरसुद्धा बोलतो, काय करायचं आपल्या आईवडिलांनी आपली लग्नच लवकर केली. पण एक गोष्ट चांगली झाली, लग्न लवकर केली पण नशीब आमचं खूप चांगलं होतं, त्याच्यामुळे आमचं सगळ्यांचं चांगलं झालं. मिस्टर चांगले मिळाले दोघींनाही, त्याच्यामुळे संसार एकदम सुखाचा झाला. चला तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि माझी मैत्रीणसुद्धा नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपण उद्याच्या छानशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.